नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने बांधकाम कामगारांच्या हक्कासाठी धर्मवीर प्रतिष्ठान आक्रमक झाल्याचे हिंगोली येथे आपल्याला पाहायला मिळाले आहे हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन सादर करून बांधकाम कामगारांच्या हक्कासाठी लढा त्यांनी उभारला आहे हिंगोली जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना त्यांच्या हक्काचा योजना मिळाव्यात व बांधकाम कामगार कल्याण मंडळातील भ्रष्टाचार थांबावा यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शिवरी प्रतिष्ठानच्या वतीने अक्रमक भूमिका घेतली संस्थेचे जिल्हाप्रमुख पिंटू दादा गोरे महिला जिल्हाध्यक्ष वर्षातई खंदारे तालुका अध्यक्ष अप्पासाहेब आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी जिल्हा बांधकामगार कल्याण मंडळ कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि तातडीने योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केली बांधकाम कामगारांकडून तक्रारी प्राप्त झाल्याच्या नंतर शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अधिकाऱ्यांकडून आर्थिक लाच मागितली जात असल्याची प्रतिक्रिया तसेच तक्रारीसाठी स्वतंत्र हेल्पलाईन क्रमांक सुरू करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली जर संबंधित विभागाने या मागण्यांची पूर्तता केली नाही तर धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा ठाम इशारा पिंटू दादा गोरे यांनी दिला बांधकाम कामगारांच्या हक्कासाठी प्रतिष्ठान लढा देत राहील आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर पावले उचलत राहील असा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला पाहूया जिल्हाध्यक्षा सवर्षा विलास खंदारे आपल्या मनोगताच्या माध्यमातून केलेले भाष्य धर्मवीर छत्रपती संभाजी शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने मी महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा विलास वर्� खंदारे या ठिकाणी बांधकामगार ऑफिस आहे हिंगोली येथे आणि खेड्यापाड्यातून चार दिवस झाले चक्र मारत आहे यांना पेट्या नाही मिळत आहे आणि भांडे पण मिळत नाही आहे आणि त्यांना तेन दिलेली आहे आहे त्या तारखेनुसार या ठिकाणी चक्र मारत तर इथले अधिकारी म्हणत आहे काही तांत्रिक अडचण तांत्रिक अडचण जर असली तर काही दोन तीन खेड्यामध्ये काल परवा जाऊन पेट्या वाटल्या त्यांच्याकडून दोन दोन हजार रुपये घेऊन त्यांना पेट्या मिळत आहे म्हणजे गोरगरी पैसे देत नाही त्यांना पेट्या नाही

मग काही दलाल लोक पैसे घेऊन त्यांना पेट्या कशा मिळत आहेत कोणी दलाल लोक पैसे खात असतील त्यांच्या आम्ही तोडण्याशिवाय राहणार नाही किती केसेस होत्या तेवढ्या होत्या आमच्यावर पण आम्ही आता मागे हटणार नाही आमच्या महिलांना पेट्या मिळाल्या पाहिजे कारण की सत्यता इथं जर कोणी बघितलेली असेल त्यांनी येऊन बघा कारण जे सत्यता आहे ती तुम्हाला हे पूर्ण दिसतो उदाहरण दिसत आहे आम्हाला इथे न्याय मिळालाच पाहिजे नाही तर आम्हाला पुढं पाऊल उचलायची वेळ येऊ देऊ नाही अशी साहेबांना मी विनंती करते जय शिवराय जय शंभूराजे धर्मवीर प्रतिष्ठान धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील आज हिंगोली येथून आम्हाला काही महिलेचा कॉल आला असता काही तात्काळ आम्ही इथे आमच्या महिला जिल्हा अध्यक्ष वर्षासाठी आलेल्या आहेत आणि स्वतः मला पण कॉल आला होता मी स्वतः इथं आलो काही दलाल लोक गावगाव परत नेऊन पेट्या द्यायलेत आणि जे गरीब अति गरीब लोक आहेत त्यांच्याकडून हजार रुपये घडत नाहीत हे लोक इथं लाईनला लागून बसतात त्यांना हाड्या विम्या तारीख भेटत नाही आज या उद्या या हे कार्यालयाची याची भाषा आणि नेहमी यांचे तेच बोंब चालू आहे त्यांनी लवकरात लवकर जे सी जे मेन अधिकारी हिंगोली जिल्ह्याचा जे मेन अधिकारी आहे त्यांनी हे तात्काळ हे बंद करण्यात यावं नसता आम्ही धर्मवीर प्रतिष्ठांच्या वतीने आम्हाला जे काय हात उचलता येतील आम्ही ते करून दाखवू एवढीच आमच्या आग्रहाची विनंती आहे साहेब आम्हाला हातामध्ये कोणती गोष्ट घेऊ देऊ नका आम्ही एक आहे आम्ही प्रामाणिक पद्धतीने आम्ही काम करण्याचं आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही काम करत आहे आम्हाला अन्यायाचा लढा आम्हाला घेऊ देऊ नका जेणेकरून हा गरीब आज आज ही लेप बघा या मुलीचं बघा या मुलीला माय घेऊन आली पाणी नाही